पहिल्या टप्प्यासाठी आता सरकारने 13 जिल्हे व 9 बँका जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये सर्वात आधी हे पैसे पूर्णपणे वाटप होणार आहे. तर आता यांच्या याद्या देखील तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता कधी मिळेल ते आपण माहिती नक्की देऊ. तर चला पाहूयात आता सविस्तर लाडकी बहीण योजनेची बातमी. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडकी बहीण योजनेबाबत मोठी खुशखबर, आनंदाची बातमी आता आलेली आहे. यामध्ये आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजना राज्य सरकारचा मोठा निर्णय सुरुवातीला सांगितला आहे. पुढे बघू शकता इथे आहे मोठी बातमी आता आलेली असून या ठिकाणी सांगितलं आहे आता पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. अधिकाऱ्यांना सरकारने आता डायरेक्ट सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे सांगण्यात आलेलं आहे की आता पूर्णपणे सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हप्ता पोहोचला पाहिजे. त्यानंतर पुढे सांगितलं आहे सरकारने की आता प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर ऑगस्टचे 1500 रुपये व अजून गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही टोटल रक्कम आता देण्यात येणार आहे. व ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते ना त्यांना पण आता सरकार 100% देणार आहे. फक्त त्यासाठी एक काम करायचं आहे, सरकारने सांगितलेलं एक काम करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अन्नपूर्णा योजना गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण 100% मिळतील व ते काम केल्यानंतर ऑगस्टचा हप्ता जो उशिरा मिळणार आहे तो देखील तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. त्यामुळे फक्त जे काम सरकारने सांगितलंय तेवढं करून घ्यायचं, ते केल्यावर पहिल्या यादीत नाव येईल व ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना तर सरकार सर्वात आधी हप्ता देत असते, हे तुम्हाला माहितीच आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघितला त्यांनी ते काम केलं व त्यांचं नाव आज पहिल्या यादीत आलेलं आहे. आता त्यांना लाडकी बहीण योजनेचे 1500 ऑगस्टचे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता सर्वात आधी वाटप होणार आहेत. आता फक्त तुम्ही बी लक्ष देऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला पण सर्वात आधी पैसे 100% मिळणार आहेत. ते पण 2 हप्ते, गॅस सिलेंडरचे एक हप्ता व ऑगस्टचे 1500 रुपये देखील मिळून जातील. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप सुरू होत आहे आता जिल्ह्यांची यादी आपण बघूया. तर इकडे बघू शकता आता स्पष्टपणे सरकारने माहिती जाहीर केलेली आहे. प्रत्येक लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरती आता हसू आलेला असून सरकारने डायरेक्ट जिल्ह्यांची नावे या ठिकाणी जाहीर केलेली आहेत. पहिल्यांदा काय सांगितलं इकडे बघा, यामध्ये सरकारने अखेर आता स्पष्टपणे जिल्हे सांगितले असल्यामुळे लाडकी बहीण खुश झालेली आहे. आता ऑगस्ट हप्ता येणारच असून सोबत गॅस सिलेंडरचा हप्ता पण येणार आहे, त्यामुळे बहिणी खुश झालेल्या आहेत. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आता मोठा निर्णय झालेला असून सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत व आदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा आता केलेली आहे. यामध्ये आलेल्या माहितीनुसार सरकारने जिल्ह्यांची नावे सांगितलेली असून 18 जिल्ह्यामध्ये आता पैसे सर्वात आधी येणार आहेत. तिकडे बघा, आधी 13 जिल्हे सांगितलं होतं, मात्र अपडेट केल्यानंतर आता 18 जिल्ह्यात सर्वात आधी हे पैसे आम्ही सोडत आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर ऑगस्टचे पैसे कोणत्याही क्षणी हे 100% तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करत बसू नका, कसलीही चिंता करू नका. सरकारने तुमच्यासाठी आता मोठा निर्णय पूर्णपणे जाहीर केलेला आहे. तर चला आता नकाशा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. सरकारने आता जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत, कोणत्या 18 जिल्ह्यात की त्या ठिकाणी सरकार आता पैसे सोडत आहेत त्यांची यादी आता तुम्हाला दाखवतो.
तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा या ठिकाणी स्पष्टपणे सरकारने सांगितलेला आहे. आता पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. आता सरकारने नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी मोठं गिफ्ट जाहीर केलेलं आहे. पूर्णपणे पैसे आता वाटप होणार असून नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहेत. तर नांदेड जिल्ह्यातील बहिणींनो, काळजी करू नका, आता तुमच्या बँक खात्यामध्ये ऑगस्टचे 1500 रुपये सोडण्यात येणार आहेत. एवढंच नाही तर सरकारला रक्षाबंधनाचं जे गिफ्ट द्यायचं होतं ते गिफ्ट देता आलं नसल्यामुळे सरकार काय करणार आहे, आता ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना पण गॅस सिलेंडरचा हप्ता 830 रुपये देणार आहे. मग हे तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही म्हणाल कशी मिळवायचे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारने कोणतं काम सांगितलंय ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त तुम्हाला 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण पहिल्या यादीत नाव ज्यांचं येईल त्यांनाच गॅस सिलेंडरचे 830 रुपये व ऑगस्टचे 1500 सर्वात आधी मिळणार आहेत. अन्यथा डायरेक्ट तुम्हाला ही रक्कम ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये मिळू शकते. जर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता आत्ताच पाहिजे असेल तर फक्त तुम्हाला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत पाहायचा आहे. इतरांपेक्षा सर्वात आधी तुमच्या खात्यामध्ये ऑगस्टचे पैसे हे 100% जमा होणार आहेत. तर बघू शकता आता यादीमध्ये 18 जिल्ह्यात त्यातील पहिला जिल्हा नांदेड असून नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता हप्त्याचे पैसे येणार आहेत. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणत्या 9 बँक आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहेत त्यांची यादी आता आपण बघूयात. तर इकडे बघा, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार दुसरा जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, तुम्ही काळजी करू नका. आता तुमचं खातं 9 बँकेपैकी कोणत्या एका बँकेत असेल तर आता पैसे येतील. आता त्या बँकेची नावं तर सांगणारच आहे. तसेच इकडे बघा, आता बीड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे हप्ता आता वाटप केला जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे आता सोडण्यात येणार आहेत. तर ऑगस्टचे 1500 जाहीर झालेले आहेत. जुलैचा हप्ता पूर्णपणे सोडलेला आहे. आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा कशाची लागली होती तर त्यांना वाटत होतं ऑगस्ट हप्ता आता लवकर मिळतो की नाही की डायरेक्ट सप्टेंबरमध्ये मिळतो. मात्र त्यातच सरकारने मंत्रिमंडळ बैठक घेत मोठा निर्णय जाहीर केला व त्यामध्ये आता ऑगस्ट हप्ता लवकर वाटप होणार आहे. आता डीबीटी प्रक्रियेला वेग आलेला असून आता तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचे 1500 हे बीड जिल्ह्यात एक सर्वात आधी येणार आहेत. 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये बीड जिल्ह्याचं नाव असून मोठी रक्कम ही बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता जमा होऊन जाईल. त्यामुळे काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. तसेच चला अजून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता येणार आहे, अजून जिल्ह्यांची नावे याद्या तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आहे ती एक तुम्हाला दाखवतो, त्यानंतर अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता येणार आहे ते आपण पुढे बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर चला आता या ठिकाणी स्पष्टपणे सरकारने एक सूचना जाहीर केलेली आहे. यामध्ये सांगितलं आहे की आता तुम्हाला हप्ते तर मिळणारच आहेत, मात्र त्यातच एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीतून निर्णय जाहीर झाला. बघू शकता आत्ताच बातमी आलेली आहे. जो ऑगस्टचा हप्ता तुम्हाला द्यायचा होता त्याचा आता प्रश्न सुटलेला आहे, प्रश्न मार्गी लागलेला आहे. आता बहिणींनो, रक्षाबंधनाचे गिफ्ट सरकारला देता आलं नाही म्हणून बऱ्याच जण म्हटले की काय झालं, रक्षाबंधनचं गिफ्ट साधं सरकारनं दिलं सुद्धा नाही. मग सरकारनं विचार केला, आता बहिणी नाराज झालेल्या आहेत, त्यांना आपण रक्षाबंधनचे काय पैसे दिले नाहीत, मग त्यावर सरकारने मोठा निर्णय घेत सांगितलं की आता जो ऑगस्टचा हप्ता आहे तो ऑगस्टचा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या शेवटी देण्याऐवजी आम्ही आता तो आत्ताच वाटप करणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता आता माहिती पण आली. या ठिकाणी सरकारने ऑगस्ट हप्ता आता लवकरच जाहीर केला असल्यामुळे बहिणी खुश झालेल्या आहेत. त्यासोबत गॅस सिलेंडरचे पण पैसे आता पूर्णपणे मंजूर झालेले आहेत. बघू शकता आनंदाची बातमी आली, गॅस सिलेंडरचे पैसे पण आता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण मिळणार. इकडे बघू शकता तुम्हाला मुख्यमंत्री साहेब दिसत असतील व त्यांच्या हातात एक मोबाईल आहे. त्यांनी काय सांगितलं, आपल्या मोबाईलवरती मेसेजकडे लक्ष द्या, किती रुपये रक्कम खात्यात येणार, तर 1500 रुपये आता खात्यामध्ये येणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. व त्यांनी काय सांगितलं, अजून गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये येणार आहेत असा या ठिकाणी मोबाईल दाखवलेला आहे आपल्या हातात व मेसेजकडे ते लक्ष द्या म्हटलेले आहेत. आता मोबाईलवरती पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार असल्याचं फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता तुमची चिंता संपलेली आहे, आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर पुढे काय सांगितलं इकडे बघा, यामध्ये आता जिल्ह्यांची नावे व बँकांची लिस्ट सरकारने आता जाहीर केलेली आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे पूर्णपणे आता वाटप होत आहेत त्यांची लिस्ट आता आपण जाणून घेऊयात. तर बघू शकता यामध्ये आता लिस्ट देखील आलेली आहे. सरकारनं वरती काय सांगितलं आहे, तर सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना दोन कामे ही पूर्ण करावी लागणार आहे, तरच ऑगस्टचे पैसे व गॅस सिलेंडरचा हप्ता मिळणार आहे. अन्यथा ऑगस्टचा हप्ता तुम्हाला लवकर मिळणार नाहीये, तो डायरेक्ट एकदम महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्याच्या 5 ते 6 तारखेला मिळू शकतो. मग जर ऑगस्ट हप्ता लवकर पाहिजे असेल तर सरकारने दिलेली दोन कामे आता 24 तासच राहिलेली आहेत, त्या 24 तासाच्या आत तुम्हाला करायची आहेत. मग ती नेमकी दोन कामे कोणती आहेत ती देखील बघण्यासाठी आता फक्त राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. असा व्हिडिओ दुसरीकडे बघायला भेटणार नाहीये. पुढे बघू शकता या ठिकाणी माहिती आलेली आहे की सरकारने आता पैसे वाटपाचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. फक्त आता पैसे खात्यामध्ये न येण्याचं कारण म्हणजे तुम्ही अजून ते काम केलं नसेल, त्यामुळे तुमच्या बँक खात्यात अजून ऑगस्टचे पैसे आलेले नाहीयेत. तर तुम्हाला आता महत्त्वाचं काम करायचं आहे तरच ऑगस्टचा हप्ता जमा होईल. ते काम म्हणजे तुम्हाला एक नाही तर दोन अशी कामे करून ठेवायची आहेत. जर ती दोन कामे तुम्ही पूर्ण केली तर तुमचं नाव सरकार काय करणार, पहिल्या यादीमध्ये घेणार. पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना सरकार दरवेळेस हप्ता सर्वात आधी देत असतं व एखाद्या वेळेस काय करत असतं, 1500 देण्याऐवजी 3000 रुपये पण देत असतं. मग तुम्हाला जर हप्ता जास्त रक्कम मिळवायची असेल व सर्वात आधी ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे पाहिजे असतील व त्यासोबत तुम्हाला वाटत असेल गॅस सिलेंडरचा हप्ता आपल्याला मिळत नाही तो पण मिळायला पाहिजे, तर त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. अन्यथा पहिल्या यादीत नाव आलं नाही तर ऑगस्टचे पैसे महिन्याच्या एकदम शेवटी किंवा सप्टेंबरमध्ये मिळू शकतात. मग आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणती दोन कामे करायची ते देखील आता तुम्हाला राहिलेल्या 3 मिनिटाच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यापूर्वी आता तुम्हाला काय करतो, एका मिनिटामध्ये आधी जिल्ह्यांची यादी दाखवतो, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होतील व कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे आता जमा केले जाणार आहेत त्यांची यादी दाखवतो. त्यानंतर कोणतं काम करायचंय ते आपण पाहूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला पाहू.
तर इकडे बघा, यामध्ये आता पहिलीच महत्त्वाची बातमी आपण बघितली. आता तिसऱ्या क्रमांकाचा एक जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील आता मोठ्या प्रमाणात हप्ता वाटप केला जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो 1500 आता सोडण्यात येणार असून लवकरच तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचे 1500 जमा होतील. पण एवढंच नाही, इकडे बघा 830 रुपये हे गॅस सिलेंडरचे पैसे पण तुमच्या बँक खात्यात 100% येणार आहेत, म्हणजे येणार आहेत. गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण हे तुमच्या खात्यात येऊन जातील. त्यामुळे काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाही. परभणी जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी सूचना आहे, आता फक्त तुम्हाला 1-2 कामे करायची आहेत, हप्ता लवकर मिळून जाईल, जाहीर झालेला आहे. आता जेवढी काय 90-100 कोटी रुपयांची जी रक्कम लागणार होती ती सरकारपर्यंत आता पोहोचलेली आहे. आता फक्त सरकारच्या माध्यमातून एक क्लिक होताच तुमच्या बँक खात्यामध्ये टोटली रक्कम ही आता वाटप केली जाणार आहे. तुमच्या थेट बँक खात्यामध्ये पूर्णपणे हे पैसे आता येणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही, चिंता करायची नाहीये. तर आता परभणी जिल्हा झाला, आता 3 जिल्हे आपण बघितले. तर चला आता पुढचा नेमका कोणता जिल्हा आहे की त्याही ठिकाणी आता ऑगस्ट हप्ता सुरू होत असून गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी देखील आपण जाणून घेऊयात. आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा यामध्ये आता पुढचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता तुमच्या बँक खात्यात सरकार पूर्णपणे पैसे वाटप करणार आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी एक सरकारने सूचना दिलेली आहे, त्या सूचनेचं तुम्हाला पालन करायचं आहे. तर तुमच्यासाठी पण एक सूचना दिलेली असून त्यामध्ये काय सांगितलं आहे तर इकडे बघा, सरकारने दिलेली 2 कामे देखील आता सोलापूरमधील देखील बहिणींना करायची आहेत, तरच ऑगस्टचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा पैशापासून वंचित राहू शकता, खूप दिवस लागू शकतं. म्हणजे असं नाही की ते काम केलं तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, मात्र ते जर काम केलं तर लवकरात लवकर आताच हप्ता जमा होईल, अन्यथा डायरेक्ट हप्ता तुम्हाला ऑगस्ट महिना संपल्यानंतरच ऑगस्टचे पैसे मिळू शकतात. मग उशिरा मिळण्याऐवजी ते काम तुम्ही घर बसल्या करू शकता. तरुण मुलाकडे तुम्ही मोबाईल द्या, त्याला सर्व काही थोडंसं हा व्हिडिओ दाखवू शकता व तुम्ही त्याच्याकडून हे काम देखील घर बसल्या करू शकता. खूप छोटंसं काम आहे, मग ते कोणतं काम आहे पुढे बघायला मिळेल, फक्त व्हिडिओ बघा. आता सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी ती जर कामे केली तर 1500 आता जमा तर होतीलच, त्यासोबत 830 रुपये देखील आता वाटप सुरू होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या 830 रुपयांचं गॅस सिलेंडरचं देखील आता वाटप केलं जाणार असून थेट पैसे आता जमा केले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, आता ऑगस्टचे पैसे येत आहेत, आता चिंता करायची नाहीये. तर चला आता पुढचा जिल्हा कोणता आहे तर यामध्ये इकडे बघा, सरकारने स्पष्टपणे माहिती सांगत आता पुढच्या जिल्ह्यांची नावे व याद्या देखील जाहीर केलेल्या आहेत. तर चला ते देखील आपण बघूयात. तर बघू शकता या ठिकाणी स्पष्टपणे माहिती आलेली आहे. आता एकनाथ शिंदे साहेब यांनी सर्वात मोठी खुशखबर दिली आहे. आता जर तुम्ही ही काम केलं तर आता नक्कीच आनंद होईल, कारण आता इथून पुढे हप्ता कसलाही उशीर होणार नाही, हप्ता सर्वात आधी मिळणार आहे असं शिंदे सरकार यांनी सांगितलं आहे. ते म्हटले की बहिणींना दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू, पूर्ण पैसे आता तुमच्या बँक खात्यात देऊ असं त्यांनी सांगितलं आहे. आता बघू शकता आनंदाची बातमी, पहिला टप्पा 37 लाख बहिणी पात्र ठरलेल्या असून यांच्या खात्यात सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात 26 लाख बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत व तिसऱ्या टप्प्यात राहिलेल्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत असा अंदाज आहे. आता लाडक्या बहिणीनो काय सांगितलं आहे, पहिल्या टप्प्यामध्ये 37 लाख बहिणीच्या बँक खात्यात आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर चला आता 37 लाख बहिणी या कोणकोणत्या जिल्ह्यातील आहेत व कोणत्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे आता वाटप सुरू होत आहेत, तर चला त्या याद्या आता तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता सर्वात आधी महत्त्वाची माहिती म्हणजे या ठिकाणी आता यादी आपण बघूयात. यामध्ये जर विचार केला तर आता सर्वाधिक महिला आता कोणत्या जिल्ह्यातून आहेत, तर ते आहेत नगर जिल्ह्यातून. आता नगर जिल्ह्यात देखील हप्ता मिळणार आहे. अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यात पूर्णपणे पैसे वाटपाचा कार्यक्रम आता बघायला मिळणार असून या ठिकाणी 1500 रुपये आता वाटप केले जाणार आहेत व गॅस सिलेंडरचे 830 रुपये वाटप केले जाणार आहेत. 1.5 लाखांपेक्षा अधिक बहिणींच्या बँक खात्यात पूर्णपणे हप्ता आता नगर जिल्ह्यामध्ये येत आहे. नगर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे हे पैसे येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळतोय, चांगली खुशखबर मिळते. आता पूर्ण हे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारकडून अखेर आता निर्णय झालेला आहे, पूर्णपणे पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर चला आता नगर जिल्हा झाला, अजून पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे येत आहेत, तर चला आता पुढच्या याद्या देखील आपण जाणून घेऊयात व 9 बँकेपैकी कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येतोय ते देखील आता तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, यामध्ये आता पहिली बँक आहे ती म्हणजे आता State Bank of India. State Bank of इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर 1500 आता जमा होऊन जातील, मेसेज येईल, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. पूर्णपणे हे पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत. त्यानंतर दुसरी कोणती बँक आहे तर ती बघा बँक ऑफ महाराष्ट्र. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ऑगस्टचे 1500 आता सोडण्यात येणार आहेत. जुलैचे 1500 सोडलेले आहेत, ते जमा पण झालेले आहेत. त्यामुळे काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही. हे पूर्णपणे हे पैसे आता येऊन जाणार आहेत, तुमच्या थेट बँक खात्यात सरकार देणार आहे. आता यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया पहिली बँक आहे, यामध्ये सर्वात आधी हप्ता मिळेल. त्यानंतर सर्वात आधी हप्ता मिळणारी दुसरी बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र एक बँक आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील एक सर्वात आधी पैसे येणार आहेत अशी स्पष्टपणे माहिती दिसत आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. पूर्णपणे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. पुढील क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे इकडे बघा पोस्ट बँक. पोस्ट बँकेत बऱ्याच जणांचा खाता असेल तर इकडे बघा, यामध्ये देखील आता पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहेत. पोस्ट बँकेतील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता हप्ता येणार असून तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आता सोडण्यात येतील. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता देण्यात येणार आहेत. हे सर्व काही पैसे आता तुम्हाला मिळणार असून एक चांगला दिलासा मिळू शकतो. तर चला आता पुढच्या याद्या आपण बघूयात. तर बघू शकता आता बँकेची नावं तर झाली, आता तुम्हाला कोणतं काम करायचं जेणेकरून पहिल्या यादीत नाव येईल, तर ते काम म्हणजे इकडे बघा, सर्वात आधी तुम्हाला आपला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, हे पहिलं काम झालं. एवढं काम केल्यानंतर तुम्हाला काय होईल, जसा हप्ता वाटप होईल तसा सर्वात आधी हप्ता मिळेल, म्हणजे पहिल्या यादीतच तुमचं नाव आल्यासारखं होईल, सर्वात आधी हप्त्याचे पैसे मिळणार आहे. दुसरं काम म्हणजे काय करायचं आहे, तर आता तुमच्याकडे इकडे बघा, सर्वात आधी जर विचार केला तर eKYCची जर प्रोसेस आली असेल तर करून घ्यायची. बऱ्याच जणांना आली नसेल पण eKYCचं गरज जर असेल तर eKYC देखील तात्काळ करून घ्या, जेणेकरून पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात हप्ता वाटपाचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला येऊन जातील. काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये. सरकारच्या माध्यमातून हे पैसे आता जमा होऊन जाणार आहेत. तर यामध्ये विचार केला तर आता पुढील क्रमांकाची एक बँक आहे, ते म्हणजे कॅनरा बँक. या बँकेत देखील आता पैसे येणार आहेत. कॅनरा बँकेमध्ये जर खातं असेल तर पैसे 100% येऊन जातील. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा व चॅनलला सबस्क्राईब केल्यावर रोज माहिती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.